नमस्कार, मी शुभमराज, SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. DM फाउंडेशनतर्फे कोल्हापूरमधल्या खराडे कॉम्प्लेक्स, शिवाजीपेठ या ठिकाणी भव्य स्केटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 20 फेब्रुवारी रोजी DM फाउंडेशनचे संस्थापक दानीश मणेर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात आला होता. 20 फेब्रुवारी रोजी 3 ते 12 वर्ष वयोगटातील सुमारे 30 स्केटिंगपटूंनी यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि या वाढदिवसानिमित्त एक वेगळी पर्वणी काही विशिष्ट मुलांनी अनुभवली. खरं तर वाढदिवसाचे संदर्भ प्रत्येकासाठी वेगळे असले तरी ही कोल्हापूरमध्ये मात्र वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धती फारच वेगळ्या आहेत. कोणत्याही प्रकारचा फंड रेज न करता स्वखर्चातून सामाजिक कार्य करणं हे मात्र खूपच कौतुकास्पद म्हणावं लागेल. वयाच्या अवघ्या 16 वर्षापासून स्वखर्चामधून DM फाउंडेशनच्या माध्यमातून समाजकार्यात असलेले दानीश मणेर यांनी 20 फेब्रुवारी रोजी आपल्या वाढदिवसानिमित्त दोन उपक्रम राबवले आणि या उपक्रमाचं कौतुक सध्या स्केटिंगपटू आणि पालकांच्यातून होताना दिसत आहे. खराडे कॉम्प्लेक्स, शिवाजी पेठ, रंकाळा पदपथ रोड या ठिकाणी 3 ते 12 वयोगटातील 30 स्केटिंगपटू आणि उत्स्फूर्त पालकवर्ग यांच्या समवेत ही स्केटिंग स्पर्धा पार पडली आणि विजेते तसेच प्रत्येक स्पर्धकास सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आलं. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर दानीश मणेर हे आपल्या सहकाऱ्यांसोबत स्पर्धेच्या ठिकाणाहून संध्याकाळी जेवणासाठी गेले. त्या ठिकाणी त्यांना काही लहान मुलं हॉटेलच्या बाहेर फिरताना दिसून आली आणि क्षणाचाही विचार न करता दानीश मणेर यांनी त्या मुलांना हाताला धरून हॉटेलमध्ये नेऊन त्यांनाही जेवणाची मेजवानी दिली. त्यातून त्यांची आपुलकी चांगलीच दिसून येते आणि दानीश मणेर यांचे लहान मुलांसोबतचे जेवणाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसून येत आहेत. या दोन्ही कार्यक्रमांसाठी दानीश मणेर यांच्यासह DM फाउंडेशनचे सहकारी नोमन मकानदार, अयान आंबेकरी, आवेश मणेर, MD Maner, Sohail Sayyad उपस्थित होते. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.